2 वर्षापूर्वी ट्रक चोरीला नेल्याचा बनाव केल्याप्रकरणी चालकसह सात जणांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आता ट्रकमधील 10 लाखांचा मुद्देमाल शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे.
जालना जिल्ह्यातील मालीपुरा येथे मुदस्सीर नासिर शेख यांची जयहो ट्रान्सपोर्ट कंपनी आहे. 27 नोव्हेंबर 2022 या दिवशी नाशिकच्या टाकळी भागातील जोशीवाडा इथे राहणारा ट्रक चालक वाल्मिक माधव इपरदास याच्या ट्रकमध्ये जयहो ट्रान्सपोर्ट कंपनीतून 25 टन वजनाचा 10 लाख रुपये किमतीचं स्टील भरण्यात आले. हा मुद्देमाल नाशिकला पोहोचवायचा होता. ठरल्याप्रमाणे ट्रक चालक वाल्मिक माधव इप्परदास हा जालन्याहून नाशिकला रवाना झाला. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 नोव्हेंबर 2022ला ट्रक चालक वाल्मिक माधव इप्परदास यानं ट्रक मुद्देमालासह घरासमोरून चोरीला गेल्याची तक्रार उपनगर पोलीस ठाण्यात नोंदवली. मात्र या घटनेनं जालना येथील जयहो ट्रान्सपोर्टचे संचालक मुदस्सीर नासिर शेख हादरून गेले. अनेक दिवस उलटूनही चोरीचा तपास लागत नसल्यानं शेख यांनी उपनगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली. ट्रक चोरीला गेला होताच, पण त्याबरोबर 10 लाख रुपये किमतीचे स्टीलही चोरीला गेल्यानं शेख यांच्या व्यवसायावर गदा आली होती. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून शेख यांनी तत्कालीन पोलीस आयुक्तांशी चर्चा केली. याच दरम्यान ट्रकमधील चोरीला गेलेला 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल भिवंडीतील पडघा इथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोलिसांनी छापा टाकून अझरुद्दीन मोहम्मद सादिक शेख, त्याची पत्नी फरीन, दीपू हरिपाल सिंग, कैलास पंडित सपट यांची चौकशी केली. तेव्हा हे सारं षडयंत्र असून ट्रक चोरीला गेल्याच नव्हता, तर ट्रक चालक वाल्मिक माधव इप्परदास यानं संगनमत करून हा बनाव केला होता. यात राघवेंद्र सिंग, धुळ्याचा अर्शद शेख आणि कैलास सपट यानेच चोरीला गेलेल्या मुद्देमालाची विल्हेवाट लावण्यासाठी प्रयत्न केले होते, असं तपासात निष्पन्न झालंय. याच दरम्यान जालन्याचे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक मुदस्सीर शेख यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेतली होती. त्यांचेही या कामी मोलाचं सहकार्य लाभल्याचं शेख यांनी सांगितलंय.
मेरा मैटर है अपने 28/11/2022 का, जिसमें है तो मुझे अभी तक न्याय नहीं मिला था. उसके बाद मैं जो बड़े दूसरे अधिकारी थे, मैंने 2 साल से उनके पास चक्कर बहुत मारे, मगर कोई अधिकारी ने इसका रिस्पॉन्स नहीं दिया. फिर बाद में जब संदीप कर्णिक साहब आए, जब मैं उनसे जाके मिला कि सर, मेरा ऐसा ऐसा मैटर है, तो सर कर्णिक साहब ने इस ये मैटर में फॉलोअप लेकर आज है तो एक आरोपी लाए वाला है और संदीप कर्णिक साहब के वजह से मुझे ऐसा लगा है कि मुझे मेरा माल भी मिलेगा और मैं बहुत आभार मानता हूँ संदीप कर्णिक साहब का, सचिन बारी सर का, सपकाळे साहब का, चौधरी साहब का, जिसने मेरा मैटर वापस 2 साल के बाद उठाकर वापस है तो मैटर में एक आरोपी को लाए वाला है.
और अभी देखते हैं आगे और क्या कार्रवाई होती है।
सद्य परिस्थितीत हे प्रकरण गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आले असून कैलास पंडित सपट हा पोलिसांच्या ताब्यात आहे. सुमारे 1.5 वर्षांनी या प्रकरणाचा छडा लावण्यात आला असून अजून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. ट्रान्सपोर्ट व्यवसायात ज्या अनिष्ट बाबी घडत असतात त्यापैकीच ही एक आहे. अनेकदा व्यावसायिकांची मोठी फसवणूक होते. काही गुन्हे उलगडतात तर काहींमध्ये नुकसानीला सामोरं जावं लागतंय. सिकंदर पठाणसह प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.